Singh rashi म्हणजे साक्षात सूर्यदेवांची रास. जन्मतःच राजेशाही आहे. आत्मविश्वास, सामर्थ्य आणि तेज घेऊन आलेले असते. पण प्रत्येक सिंहराशीच्या जीवनात एक मोठं वैशिष्ट्य जाणवतं. त्यांचा प्रत्येक बदल हा अचानक, धक्कादायक आणि सर्वांच्या डोळ्यांसमोर घडणारा असतो. यंदा सिंहराशीच्या नशिबातले ग्रहस्थितीचे बदल, गुरु शनीची विशेष चाल आणि चंद्राच्या प्रखर दृष्टीमुळे तुम्हाला तीन अशा घटना अनुभवायला मिळतील ज्या धक्कादायक असतील, पण त्या तुम्हाला अधिक चांगल्या, सामर्थ्यवान आणि समृद्ध आयुष्याकडे घेऊन जातील. या घटना इतक्या प्रबळ असतील की तुम्हाला काही क्षणांसाठी घाम फुटेल, मन हादरेल आणि विश्वास बसणार नाही. हे खरंच माझ्यासोबत घडतंय का? पण लक्षात ठेवा, परमेश्वर जेव्हा आपला मार्ग बदलून देतात तेव्हा पहिला संकेत नेहमीच धक्कादायक असतो. यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे शनिदेव तुमच्या जीवनात थेट हस्तक्षेप करणार आहेत आणि हा योग प्रत्येक सिंह राशीवाल्यांना भविष्याला एका वेगळ्याच उंचीवर घेऊन ठेवणार आहेत. प्रथम एक आहे की घरात मोठा तमाशा, पण नियतीचा मोठा टर्निंग पॉइंट. सिंह राशीवाल्यांच्या घरात वातावरण अचानक तापलेलं दिसेल. कुटुंबियामध्ये मतभेद, जुनी दुखरी ठिकाणं उफाळून येणं, एखादं गुपित उघडणं, हे सगळं एकत्र घडू शकतं. हा तमाशा इतका मोठा असेल की तुम्हाला वाटेल हे संकटच आहे, पण खरी गोष्ट अशी आहे की या घटनेमुळे तुमच्या घरातले दडलेले प्रश्न कायमचे सुटणार आहेत. उदाहरणार्थ, एखादं नातं जे आतापर्यंत बरोबर टिकलेलं होतं ते खरं रूप दाखवेल. कोणी लपवलेला स्वार्थ उघडकीस येईल. काही जण दूर होतील, पण खरे सोबती अधिक जवळ येतील. हा तमाशा म्हणजेच घरगुती शुद्धीकरणाची प्रक्रिया असेल. सुरुवातीला धक्का बसेल, पण शेवटी घरातली ऊर्जा बदलून आशीर्वादासारखी होईल. दुसरा आहे, दोन देवता स्वप्नात प्रगट किंवा गुप्त संदेश मिळणार आहे. गणेश चतुर्थीनंतर एका रात्री तुम्हाला असं स्वप्न पडेल जे साधन असणार. गणपती बाप्पा स्वप्नात येऊन तुम्हाला एक नवीन मार्ग दाखवतील. कदाचित ते काही प्रतीक दाखवतील, जसं की एखादा रस्ता, एखादं पुस्तक, एखादं मंदिर किंवा पांढरा उंदीर. ही प्रतीकं तुमच्या आयुष्याला नवीन दिशा देणार आहेत. त्याचवेळी शनिदेव स्वप्नात येऊन तुम्हाला इशारा देतील कोणापासून दूर राहायचं आणि तुमच्या खऱ्या कर्माच्या फळ कोणत्या दिशेने मिळणार आहे. हे स्वप्न इतकं जिवंत असेल की सकाळी उठल्यावर तुम्हाला वाटेल, मी खरोखर देवांना भेटून आलोय का? अंगावर काटा येईल, घाम फुटेल. या दोन देवतांच्या एकत्र दर्शनाचा अर्थ असा, तुमचं नशीब आता बदलाच्या उंबरठ्यावर उभं आहे. गणपती बाप्पा मार्ग दाखवतील आणि शनिदेव त्या मार्गावर खरं फळ देणार आहेत. तिसरे आहे आर्थिक व सामाजिक धक्का, पण सोन्याची संधी आहे. तिसरी घटना ही सर्वात धक्कादायक पण सर्वात शुभ आहे. अचानक अशी परिस्थिती येईल की काही लोक तुमच्यावर शंका घेतील, तुम्हाला कमी लेखतील, कदाचित अपमानही करतील. तुम्हाला असे वाटेल की समाजात तुमची किंमत कमी झाली आहे. हा धक्का सहन करणे कठीण जाईल, पण याच वेळी नियतीचा मोठा खेळ सुरू होईल. अचानक तुम्हाला अशी संधी मिळेल जी कोट्यावधीमध्ये एकाला मिळते. नोकरी, व्यवसाय, नवीन गुंतवणूक किंवा राजकीय किंवा सामाजिक स्थान, कुठल्या तरी क्षेत्रात तुमचं नाव वर जाईल.
पैसा अनपेक्षित पद्धतीने येईल. कदाचित एखादा जुना अडकलेला कोर्ट केसचा निकाल किंवा एखादा देवीचा लाभ. शत्रूंची जीभ बंद होईल आणि लोक उलट तुमचं कौतुक करू लागतील. हा धक्का म्हणजे जणू तुमच्या नशिबाच्या सोन्याचा दरवाजा उघडण्याची गुरुकिल्लीच आहे. घरातला तमाशा, जुने ओझे संपून घरगुती वातावरण शुद्ध करेल. देवतांचे स्वप्न तुमचं खरं जीवन मार्ग गुप्त संकेतांमधून दाखवेल. सामाजिक धक्का पण तुमच्या यशाची आणि पैशाची पावसाची सुरुवात ठरेल. सिंहराशीवाल्यानो, हे तीन धोके तुमचं नशीब कायमचं बदलून टाकेल. सिंह राशी, या तीन घटना सध्या नाहीत, त्या दिसायला धक्कादायक आहेत, पण प्रत्येक घटनेतून परमेश्वराची एक दैवी योजना दडलेली आहे. घरात होणारा तमाशा हा विनाश नव्हे तर शुद्धीकरणाचा मार्ग असेल. जे संबंध खोटेपणावर आधारलेले आहेत ते तुटतील, पण जे खरे आहेत ते अजून मजबूत होतील. दोन देवतांचे स्वप्न हे साधं स्वप्न नाही, तर ते दैवी आशीर्वादांचं थेट संदेश असेल. यातून तुम्हाला तुमच्या भवितव्याचा गुप्त दरवाजा दिसेल आणि समाजातल्या आर्थिक सामाजिक धक्का हा तुमच्या नशिबाचा सोन्याचं पान उघडणारा ठरेल. आज जिथे लोक तुमच्यावर शंका घेत आहेत तिथेच उद्या ते तुम्हाला उंच सिंहासनावर बसलेले पाहतील. याचा सारांश एवढाच, धक्का म्हणजे शेवट नव्हे तर तोच नवा आरंभ आहे. सिंहराशीची खरी ताकद धक्क्यातूनच उभी राहते आणि ह्यावेळी तर गणेश बाप्पा आणि शनिदेव दोघे मिळून तुमचं जीवन पुन्हा घडवायला सज्ज आहेत. आता शेवटचा संदेश एवढाच की सिंह राशी, गणेश चतुर्थीपासून सुरू होणारे हे बदल तुम्हाला सुरुवातीला गोंधळात टाकतील, घाम सोडतील, कदाचित डोळ्यात पाणी आणतील, पण विश्वास ठेवा, ही वादळं तुम्हाला खाली पाडायला नाहीत तर तुम्हाला वर नेण्यासाठी आहेत. त्यांच्या आयुष्यातली अडचण आता संपत आहे. ज्याने तुम्हाला त्रास दिला त्यांचा मुखवटा आता गळून पडणार आहे आणि तुमच्या हृदयातली प्रार्थना आता देवापर्यंत पोहोचत आहे. गणपती बाप्पा सांगतात, विघ्न काढण्यासाठी आलो आहे. शनिदेव सांगतात, तुमच्या कष्टांचं सोनं करण्याची वेळ आली आहे. म्हणून धक्क्याला घाबरू नका. तो धक्का म्हणजे दैवी आशीर्वादाची सुरुवात आहे. लक्षात ठेवा, तुम्ही Singh आहात. राजा कधीही पडला तरी पुन्हा सिंहासनावर आरूढ होतोच. आणि गणेश चतुर्थीनंतर परमेश्वराने ठरवलेलं तेच तुमचं भवितव्य, संपन्नता, सामर्थ्य आणि सन्मान ह्या तीन गोष्टी तुम्हाला मिळणारच. परिणामी हा महिना एकीकडे नवीन शक्यता आणि अद्भुत संधींचे दरवाजे उघडेल, तर दुसरीकडे तुम्हाला आव्हाने आणि मानसिक दबावांनाही तोंड द्यावे लागू शकते. काही चांगल्या बातम्या तुमच्या आयुष्यात प्रकाशाच्या किरणांप्रमाणे येतील आणि तुमच्या जोडीदाराचा पाठिंबा तुमच्या अंतरात्माला समाधान आणि प्रेमाने भरून टाकेल. परंतु मस्तरी लोकांची नजर तुमच्या सहजतेवर झेप घेऊ शकते आणि सहकारी किंवा भागीदारांसोबत तणावाची परिस्थिती देखील उद्भवू शकते. या महिन्याच्या पहिल्या आठवड्याची सुरुवातच तुमच्या सर्जनशीलतेच्या आणि मूळ कल्पनांच्या तेजाने होईल.
तुमच्या सूचना आणि योजनांचे कौतुक केले जाईल. कौटुंबिक आनंद वाढेल आणि यावेळी तुम्ही तुमचे खरे हितचिंतक स्पष्टपणे ओळखू शकाल. ज्येष्ठांशी संपर्क वाढेल. एक संस्मरणीय क्षण जीवनाच्या पानांवर कायमचा ठसा उमटेल. काही काळापासून प्रलंबित असलेली कामे गती घेतील, ज्यामुळे मन आनंदी होईल. पालकांच्या आरोग्याबद्दल चिंता असेल. गोड बोलण्याने बिघडलेले काम सुधारेल. या काळात अल्पकालीन गुंतवणूक टाळावी. या महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात तुमच्या जोडीदाराची सेवा आणि प्रेम तुमचे मन भावनिक करेल. करिअरमधील एखाद्या महत्त्वाच्या भेटीत यश मिळेल. यावेळी तुम्हाला तुमच्या आत आध्यात्मिक ऊर्जा आणि आत्मविश्वास जाणवेल. या महिन्याचा तिसरा आठवडा महिन्याचा मध्य तुमच्यासाठी चांगला आणि आर्थिकदृष्ट्या फायदेशीर आहे. सहकाऱ्यांचा पाठिंबा तुमच्या कामाला गती देईल. एखाद्याच्या मध्यस्थीने बिघडलेले काम सुधारेल. वेळेचा योग्य वापर करा, कारण अचानक आर्थिक लाभ होण्याची दाट शक्यता असते. एखादा नवीन उपक्रम सुरू करता येतो, परंतु तो चांगला विचार करूनच सुरू करा. या आठवड्यात तुमच्या बोलण्यावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. कनिष्ठ सहकारी कामाच्या ठिकाणी उपयुक्त ठरतील. तुम्हाला मित्रांचा पाठिंबा आणि सहकार्य मिळेल. यावेळी तुम्ही ऐकण्याकडे जास्त आणि बोलण्याकडे कमी लक्ष द्यावे. तुम्हाला काही चांगली बातमी मिळेल आणि गेल्या अनेक आठवड्यांपासून सुरू असलेल्या अस्वस्थतेपासून तुम्हाला आराम मिळेल. तुमच्या मुलांकडून तुम्हाला आनंद मिळेल, परंतु पाळीव प्राण्यांच्या आरोग्याकडे विशेष लक्ष द्या. तर सप्टेंबरचा चौथा आठवडा तुमचे जुने बिघडलेले नाते सुधारेल आणि व्यावसायिक संबंध मजबूत करेल. तुम्हाला सुखसोय मिळेल. आर्थिक स्थिती मध्यम राहील. तुमच्या तणावात काही प्रमाणात घट होईल आणि दीर्घकाळाच्या दबावानंतर तुम्हाला आराम मिळेल. तुम्हाला शक्तिशाली लोकांचा सहवास मिळेल. पालकांशी संबंध गोड होतील आणि आयुष्यात नवीन ऊर्जा येईल.